राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा हा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्त आपल्या वरणगाव शहरातल्या निराधार माझ्या माता भगिनी आणि आमचे हमाल बंधू आणि आमचे दिव्यांग बांधवांचा इथे सन्मान सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय अखलाक भाऊ, भाजप शहराध्यक्ष सुनील भाऊ माळी, ओबीसी मोर्चा अध्यक्ष गोलूदादा राणे, अरुणदादा बावणे, रामभाऊ माळी, बळीरामदादा सोनोने, नामदेवदादा सोनोने, उपनगराध्यक्ष आदरणीय अखलाक भाऊ, मिलिंद भाऊ भैसे, अजमल भाई, निजाम भाई, माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ घाटोळे, मीनाक्षीताई जैन, रुपालीताई काळे, उपस्थित सर्व तोला मोलाचे संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ता बंधूंनो, आज आपण या वरणगाव शहरामध्ये जे आदरणीय गिरीश भाऊ महाजन या वरणगाव नगरीचे शिल्पकार आहे, ते तर महाराष्ट्राचे शिल्पकार आहे, परंतु आपण वरणगाव नगरीचे शिल्पकार याच्यासाठी म्हणतो की आदरणीय गिरीश भाऊंनी या वरणगाव शहरामध्ये मागच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळात 70 कोटी रुपये देऊन या वरणगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आदरणीय गिरीश भाऊंनी इथे केला. त्यांच्या माध्यमातून वरणगाव शहरात 24/7 अशा प्रकारची पाणी पुरवठा योजना आणली. त्या योजनेचं काम सुद्धा आम्ही तातडीनं इथे पूर्ण करून वरणगावकरांना 24 तास पाणी दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीये. त्यासाठी हा लढा आमचा इथे सुरू झालेला आहे. दुसरा लढा आमचा आहे की सिद्धेश्वर नगर ही अनेक वर्षापासून असलेली अतिक्रमणधारकांची वस्ती आहे. त्या सर्व जे राहत आहे तिथे ऑलरेडी आता त्यांना त्यांची जे जागा जी आहे ती सातबाराच्या उतारावर करण्याचा संकल्प आम्ही आज इथे केलेला आहे. त्यांच्या ज्यांची जागा जी आहे ते त्यांच्या नावावर आम्ही करून देण्याचा शासनाच्या माध्यमातून इथे आम्ही इथे संकल्प त्या माध्यमातून करतोय. अनेक प्रकारचा विकास आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून, आमदार संजय सावकार यांच्या माध्यमातून हिच्यात झालेला आहे. त्या माध्यमातून आपण एक चांगल्या प्रकारचा विकास अजून भविष्यामध्ये त्या माध्यमातून करणार आहोत. जी वरणगावकर, मी एकच सर्वांना विनंती करतोय की आपण कधी जाती पाती धर्माकडे पाहू नका. जे लोकांच्या सुखदुःखामध्ये येतात त्यांच्या सर्वांच्या मागे आपण त्या माध्यमातून उभं राहा, अशी सर्वांना विनंती या माध्यमातून करतो. आणि सविताताई माळी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. सविताताईंनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. अनेक दिव्यांग बांधवांच्या ज्या काही योजना आहे त्या योजना सुद्धा आपण 4 तारीख आचारसंहिता झाल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं त्यांना त्या दिव्यांग बांधवांच्या ज्या योजना आहे, मग ती प्रधानमंत्री आवास योजनेची योजना असो, दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिक सायकल मोटर वाहन त्या माध्यमातून असो, अशा अनेक प्रकारच्या योजना ज्या आहे त्या आपले आमदार आदरणीय संजय सावकार यांच्या माध्यमातून त्या योजना आपण देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून इथे करणार आहोत. त्यानंतर हमाल बांधव जे आहे आमचे की ते बिचारे वजन उचलून उचलून इथे त्यांचा चारितार्थ चालवत असतात, त्यांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. त्यांच्या सुद्धा योजना ज्या आहे त्या योजना आपण त्या माध्यमातून 4 तारखेपासून त्या माध्यमातून याच्यामध्ये हे त्यांना तिथे देण्याचा प्रयत्न तिथे करू.
महिला बांधव जे आहे, ते बांधकाम कामगार जे आहे, त्या बांधकाम कामगारांचे जे राहिलेले ज्या लाभ जो आहे तो आपण 4 तारखेनंतर जे खरं आहे त्यांचा लाभ आपण त्या माध्यमातून त्यांना तिथे कार्ड देऊ आणि त्या योजनेचा लाभ त्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहे त्या योजना देऊ. योजना या अनेक असंख्य असतात, परंतु योजना घेत असताना आपण त्याचा लाभ घेतो, त्या माध्यमातून त्याचा उपयोगी त्या माध्यमातून समाज उपयोगी त्या इच्छा झाला पाहिजे, ही भूमिका आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण ह्या योजना आहे किंवा आमचा मित्र परिवार जो आहे तो त्या माध्यमातून याच्यात आज एवढा मोठा आपण याचा सन्मान त्या माध्यमातून याच्यामध्ये करतोय की अनेक घटक जे गिरीश भाऊ मला नेहमी सांगता की जे दीनदलित आहे, दुबळे आहे, गरीब लोक आहे, जे दिव्यांग बांधव आहे, जे हमाल बांधव बिचारे मेहनत करत असतात, अशा लोकांकडे कोण पाहिल? तर अशा लोकांकडे तुम्ही पहा आणि त्यांच्या अनेक प्रकारच्या योजना तुम्ही त्यांना द्या. म्हणून आज गिरीश भाऊंचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाचं औचित्य साधून या घटकांचा सन्मान झाला पाहिजे या भूमिकेतनं आम्ही आजचा हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. त्यांना एक चांगल्या प्रकारचा सन्मान इथे केलेला आहे. मी परत वरणगावकरांच्या वतीनं या राज्याचे कॅबिनेट मंत्री संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांना जन्मदिवसाच्या इथे शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांना अधिकाधिक अजून वरच्या पदापर्यंत ते जाऊन पोहोचो आणि आपल्या गावाचा, वरणगावचा विकास त्यांच्या हातनं हो, ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यांना वाढदिवसाच्या इथे शुभेच्छा देतो. आज दिवसभरात आपण सकाळी त्यांना तिथे आपण त्यांचं उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य मिळावं यासाठी आई रेणुका मातेच्या इथे अभिषेक केला. त्यानंतर मोफत रोगनिदान शिबिर जे आहे ते ग्रामीण रुग्णालयामध्ये इथे घेतलं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून. त्या हिच्यामध्ये आपण तो एक कार्यक्रम त्या दिवसभराचा इथे केला, वृक्षारोपण केलं. म्हणजे असे दिवसभराचे भरगच्च कार्यक्रम भाऊच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी कार्यक्रम त्या माध्यमातून इच्छात करण्याचा प्रयत्न आपण इथे केलेला आहे. सर्वांना मी मनापासून इथे शुभेच्छा देतो. आपल्याला थांबायचं नाहीये, आपल्याला लढायचं आहे. जिथे जिथे संकट येईल त्या संकटावर आपल्याला मात द्यायची आहे, मागे आपल्याला थांबायचं नाहीये. ते एका शायरानं म्हटलं आहे, राहों में खतरे कितनी भी हो, ठहरता कौन है? राहों में खतरे कितनी भी हो, ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है, मरता कौन है? अशा पद्धतीने आपल्याला निघायचं आहे. जे अडथळे असेल काही मागे पुढे पाहायचं नाही आहे की मी महिला आहे मग मी कुठे जाईल, नाही, आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे. आणि आता आपण 27 तारखेला एक नगरपालिकेच्या समोर उपोषण करतोय की जे आपले कठोरा, अंजनसोंडा आणि भोगावती नदी हे पावसाळ्याच्या आत पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू करा आणि पाणी लोकांना त्या माध्यमातून द्या. ते जर नाही दिलं तर आपण 27 तारखेनंतर आंदोलन, सर्व महिलांनी तिथे यायचं, आपण उपोषण करणार आहे की आपण आपल्या हक्कासाठी लढायचं आहे. तो कुठे काही असो, काही विचार करायचा नाही आहे की मग आमचं सरकार आहे का काय, हे अधिकारी जे आहे हे सरकारला बदनाम करत असतात. या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आपल्याला पाऊल त्या माध्यमातून उचलावायची वेळ जर कधी आली तर ते आपण नक्की उचलू. आणि आम्ही अहोरात्र, आम्ही दुसऱ्यासारखे नुसते चाटा मारणारे नाहीये, काही बोलणारे नाहीये.
जे आहे ते तुमच्या समोर आहे. मग ते अनेक प्रकारच्या योजना जे आहे ते तुमच्या दारापर्यंत आणण्याचं काम हे आम्ही इथे त्या माध्यमातून हा संकल्प केलाय. तो संकल्प आपण सर्वांनी पूर्ण करावा. परत मी सर्वांच्या वतीनं, वरणगावकरांच्या वतीनं आदरणीय गिरीश भाऊंना उदंड निरोगी आयुष्य लाभो एवढी प्रार्थना करतो. आपण सर्व इथे आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून इथे जाहीर आभार करतो आणि